नमस्कार. आज आपण व्ही व्ही नगरकर यांचं पाकिस्तानचे जन्मरहस्य हे पुस्तक पाहणार आहोत. म्हणजे त्यातील काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर बोलणार आहोत.
हो, हे पुस्तक मूळ इंग्रजीत आलं होतं एकोणीसशे पंच्याहत्तर साली आणि नंतर त्याचा मराठी अनुवाद पण झाला.
बरोबर. महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाने तो प्रकाशित केला आणि लेखक श्री नगरकर हे स्वतः एकोणीसशे बेचाळीसच्या चळवळीत होते.
हो, आणि नंतर ते भारतीय पोलीस सेवेतही होते, त्यामुळे त्यांचा एक वेगळा दृष्टिकोन पण दिसतो.
त्यांचा अभ्यासाचा विषय पण महत्त्वाचा होता, हिंदू मुस्लिम संबंध, इस्लामची तत्व वगैरे.
अगदी. आणि पुस्तकातून नगरकर नेमकं हेच उलगडण्याचा प्रयत्न करतात की पाकिस्तानच्या निर्मितीमागे काय काय गुंतागुंतीची कारणं होती.
हां, तर आज आपण त्यांच्या मांडणीनुसार, म्हणजे ब्रिटिश धोरणं असतील किंवा राजकीय चळवळी, सामाजिक परिस्थिती.
हो, या सगळ्या पैलूंवर आपण आज लक्ष केंद्रित करूया ज्यांनी फाळणीच्या प्रक्रियेला एक प्रकारे आकार दिला.
ठीक आहे, तर सुरुवात करूया अठराशे सत्तावन्नच्या बंडानंतरच्या काळापासून. पुस्तकात म्हटले की ब्रिटिशांचा मुस्लिमांकडे बघण्याचा दृष्टिकोन तेव्हा बदलला.
हो, म्हणजे लॉर्ड एलनबरोसारख्या अधिकाऱ्यांचं मत होतं की मुस्लिम समाज हा मुळातच ब्रिटिशांच्या विरोधात आहे, अशी एक धारणा झाली होती.
अच्छा, मग या परिस्थितीत सर सय्यद अहमद खान यांची भूमिका कशी महत्वाची ठरली?
सर सय्यद अहमद खान यांनी अ, मुस्लिमांना ब्रिटिश राजवटीशी जुळवून घ्यायला सांगितलं, निष्ठावान राहायला सांगितलं.
हम्म.
यासाठी त्यांनी काँग्रेसला विरोध केला. एक संस्था पण काढली, युनायटेड इंडियन पेट्रिऑटिक असोसिएशन.
अच्छा.
एवढंच नाही तर भारतातील राजनिष्ठ मुसलमान नावाची पुस्तिका लिहिली. त्यात त्यांनी इस्लाम आणि ख्रिश्चन धर्मात सलोखा होऊ शकतो असं मांडलं. म्हणजे जिहादची जी रूढ कल्पना होती तिलाच आव्हान दिलं.
म्हणजे त्यांचं मुख्य उद्दिष्ट होतं की मुस्लिमांना आधुनिक शिक्षण मिळावं, प्रशासनात स्थान मिळावं.
अगदी बरोबर. शिक्षणासाठी त्यांनी scientific society, Aligarh institute gazette सुरू केलं.
हो, ते महत्वाचं आहे. पण नगरकर असंही लिहितात की त्याचवेळी त्यांनी प्रातिनिधिक लोकशाही पद्धतीला विरोध केला. का बरं?
त्यांचं म्हणणं असं होतं की भारत हा खूप विविधता असलेला देश आहे, म्हणजे वेगवेगळ्या जाती, धर्म आहेत.
बरोबर.
तर अशा देशात जर पाश्चात्य पद्धतीची लोकशाही आणली तर बहुसंख्य समाज अल्पसंख्याकांचं हित बघणार नाही, अशी त्यांना भीती वाटत होती.
अच्छा, म्हणजे हा मुद्दा पुढे जाऊन मुस्लिम राजकारणात महत्वाचा ठरला असणार.
नक्कीच. आणि याच काळात ब्रिटिशांची फोडा आणि जोडा नीती पण सुरू होतीच. लॉर्ड मिंटोबद्दल काय म्हणतात नगरकर?
हो, त्याचा उल्लेख आहे.
हो, लॉर्ड मिंटोनी काय केलं तर हिंदू जमीनदार आणि मुस्लिम शेतकरी यांच्यात जे काही तणाव होते त्याचा फायदा घेतला आणि अशरफ म्हणजे जे उच्चभ्रू मुस्लिम होते त्यांना जवळ करायचा प्रयत्न केला.
हं.
म्हणजे ढाकाच्या नवाबासारख्या नेत्यांना पाठिंबा दिला.
म्हणजे मुस्लिमांची वेगळी राजकीय ओळख, त्यांचे वेगळे हितसंबंध याला खतपाणी घातलं गेलं?
अगदी. आणि याच धोरणाचा पुढचा टप्पा म्हणजे विभक्त मतदारसंघ.
हो, ही संकल्पना खूप वादग्रस्त ठरली ना?
नेमकी काय होती?
विभक्त मतदारसंघ म्हणजे अशी सिस्टीम जिथे मुस्लिम उमेदवार फक्त मुस्लिम मतदारच निवडणार.
अच्छा.
ब्रिटिशांनी दाखवलं असं की यामुळे मुस्लिमांचे विशेष हितसंबंध जपले जातील. पण खरं तर यामुळे राजकीय पातळीवर हिंदू मुस्लिम फूट आणखी घट्ट झाली.
हम्म म्हणजे त्याचे दूरगामी परिणाम झाले. लॉर्ड ऑलिव्हरने पण टीका केली होती मा?
हो, ते नंतर भारताचे मंत्री झाले. त्यांनी म्हटलं की यामुळे जातीयवादी राजकारण एकदम पक्कं झालं आणि याच काळात मग मुस्लिम लीगची स्थापना पण झाली.
म्हणजे हळूहळू परिस्थिती आणखीनच गंभीर होत गेली. एकोणीसशे वीसच्या दशकात तर जातीय दंगली पण वाढल्या होत्या. कोहाट, दिल्ली, कलकत्ता.
बरोबर, पुस्तकात त्याचा उल्लेख आहे. आणि त्याचवेळी खिलाफत चळवळ होती, त्यातील काही नेत्यांची भाषणं पण म्हणजे खूप प्रक्षोभक होती.
दुसरीकडे रंगीला रसूलसारखी पुस्तकं, त्यामुळे वातावरण आणखी तापलं.
हो, दोन्ही बाजूंनी अविश्वास वाढत गेला.
आणि मग याच टप्प्यावर मोहम्मद अली जिन्ना पुढे आले. मुस्लिम लीगमध्ये त्यांचा प्रभाव वाढला.
हो, जिनांनी मग मुस्लिम लीगचं नेतृत्व स्वीकारल्यावर काँग्रेसवर टीका करायला सुरुवात केली.
काय आरोप होते त्यांचे मुख्य?
मुख्य म्हणजे जिथे काँग्रेसची सरकारं होती त्या प्रांतांमध्ये मुस्लिमांवर अन्याय होतोय असा प्रचार त्यांनी केला आणि मुस्लिमांना एक वेगळी राजकीय आणि सामाजिक ओळख देण्याचा प्रयत्न केला.
आणि याचाच परिणाम म्हणजे एकोणीसशे चाळीसचा लाहोर ठराव. इथे तर थेट पाकिस्तानची मागणी झाली.
अगदी. लाहोर ठरावात पहिल्यांदा स्पष्टपणे मुस्लिमांसाठी वेगळ्या राष्ट्राची मागणी केली. जिनांनी मुस्लिमांना त्यांची राष्ट्रीय अस्मिता जागृत करायला सांगितलं.
आणि हे पण महत्वाचं आहे की डॉक्टर आंबेडकरांनी पण याच काळात पाकिस्तानवर लिहिलं होतं.
हो, त्यांचं विश्लेषण खूप महत्वाचं आहे. त्यांनी म्हटलं होतं की फाळणी वाईट असली तरी ती टाळण्याचे इतर पर्याय म्हणजे असंतुष्ट लोकांना एकत्र ठेवणं हे कदाचित जास्त धोकादायक ठरू शकतं.
खरंय. मग शेवटच्या टप्प्यात काय झालं? कॅबिनेट मिशन योजना आली होती ना?
हो, कॅबिनेट मिशनने प्रयत्न केला होता की भारत एकत्र राहावा. एक त्रिस्तरीय रचना सुचवली होती ज्यात प्रांतांना जास्ती अधिकार होते.
पण ती अयशस्वी झाली का?
मुख्य म्हणजे केंद्राचे अधिकार किती असावेत आणि अंतरिम सरकारामध्ये काँग्रेस आणि लीगचं प्रतिनिधित्व कसं असावं यावर एकमत झालंच नाही.
हम्म.
काँग्रेसला मजबूत केंद्र हवं होतं, तर लीगला प्रांतांसाठी जास्तीत जास्त स्वातंत्र्य हवं होतं.
आणि नगरकरांच्या मते जिनांनी फाळणीचाच आग्रह का धरला शेवटी?
जिना आणि लीगला भीती होती की अखंड भारतात जिथे हिंदू बहुसंख्य आहेत तिथे मुस्लिमांचे राजकीय सांस्कृतिक हितसंबंध सुरक्षित राहणार नाहीत.
अच्छा.
त्यांना वाटलं की स्वतंत्र राष्ट्रच त्यांना संरक्षण आणि प्रतिनिधित्व देऊ शकेल, म्हणून मग त्यांनी फाळणी स्वीकारली.
म्हणजे थोडक्यात पाकिस्तानचे जन्मरहस्य हे पुस्तक हेच सांगतं की फाळणी ही काही एकाएकी घडलेली गोष्ट नाहीये किंवा कुठल्या एका व्यक्तीचा निर्णय नाही.
नाही, अजिबात नाही.
अनेक दशकांची ब्रिटिश धोरणं, शिक्षण, नोकऱ्यांमधले प्रश्न, धार्मिक अस्मिता, सामाजिक दरी, नेत्यांच्या भूमिका.
हो, या सगळ्याचा तो एक एकत्रित परिणाम होता.
नगरकरांचं विश्लेषण हेच दाखवून देतं की यामागे खूप मोठी आणि गुंतागुंतीची प्रक्रिया होती.
बरोबर.
अनेक गोष्टी एकत्र आल्या आणि त्यातून फाळणी झाली.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो, जो पुस्तकातूनच कुठेतरी येतो, की हिंदू आणि मुस्लिम यांच्या ऐतिहासिक आठवणी, त्यांचे नायक, यात जो फरक आहे, म्हणजे एकासाठी जो आक्रमक तो दुसऱ्यासाठी हिरो, ही जी भिन्नता आहे ती किती खोलवर रुजलेली होती.
हम्म हम्म हो. आणि हा खरंच एक महत्वाचा प्रश्न आहे की या वेगळ्या ऐतिहासिक जाणीवांनी, वेगळ्या दृष्टिकोनांनी एकसंध भारतीय राष्ट्र बनण्याच्या कल्पनेलाच तर सुरुंग लावला नव्हता, यावर विचार करायला हवा.